नमस्कार मंडळी, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. अहो नाही, आज काही मी तुम्हाला इथं रेसिपी शूट करून दाखवणार नाही आहे. तर आज मी इथे एक छोटासा vlog तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर vlogला नक्की लाईक करा. तर आज मी चाललेले आहे माझ्या मुलाच्या म्हणजे ओमच्या गॅदरिंगला आणि त्याचं गॅदरिंग होतं सभागृहामध्ये. तर इथं आम्ही पोचलेलो आहोत आणि हे अण्णाभाऊ साठे सभागृह आहे, पुणे. तर इथं बघू शकता आम्ही आलेलो आहोत आणि ओमनी सगळी ड्रेपरी वगैरे घातलेली आहे. त्याची शेतकऱ्याची थीम आहे आणि त्याला मिशा लावल्या नव्हत्या मी घरनं, तर इथं आल्यावरती मी त्याला लावत आहे. तर त्याला मिशा लावली मी, पण त्याला इतकं अनकम्फर्टेबल वाटायला लागलं की त्याच्या डोळ्यातनं पाणीच आलं. त्यामुळे मी मिशी काढून टाकली आणि मार्करनी मग मी मिशी ड्रॉ केली. तर टीचरकडं जाण्याच्या आधी आम्ही इथं एक सोबत फोटो काढून घेतला. आता आतमध्ये गेल्यानंतर हॉलमध्ये मी थोडंफार इथं शूटिंग करून घेतलं हॉलचं. तर आता माझ्या मुलाचं परफॉर्मन्स इथं चालू होणार होता, तर त्याचेसुद्धा थोडेसे काही फुटेज मी इथं घेतलेले आहेत, मला जमल तेवढे. तर इथं माझ्या मुलाचा डान्स चालू होत आहे. तुम्ही बघू शकता सगळी मुलं अगदी मस्तपैकी डान्स करत होती आणि आमच्या ओमचा परफॉर्मन्स तर अगदी एक नंबरच झाला. त्याचा शेतकरी डान्स होता आणि इथं गाणं मी म्यूट केलेलं आहे कारण कॉपीराईट लागू शकतं. तर डान्स झाल्यानंतर आम्ही पोचलो हॉटेलमध्ये. तर काय योगायोग म्हणायचं बघा, शेतकरी परफॉर्मन्स होता त्याचा आणि त्याच्या शेजारीच शेतकरी नावाचं एक हॉटेल होतं. तर मग काय, मला घेऊन आलं शेतकरी हॉटेलमध्ये आणि तिथं गाडी होती तर त्याच्यावरती बसून त्याचे फोटो काढणं चालू झालं. तर इथं आम्ही पण त्याच्यासोबत काही फोटो क्लिक केले. तर आता आतमध्ये आम्ही नॉनव्हेज थाळी ऑर्डर केली. माझ्या मुलांनाही चिकन खूप आवडतं. तर तुम्ही बघू शकता इथं चिकन थाळी मी ऑर्डर केली होती. त्यामध्ये तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी, चपाती आणि सुक्कं चिकन असं भरपूर काही होतं आणि अंड्याची वाटी देखील होती त्यामध्ये.
लावून देते.
तर इथं मी माझ्या मुलाला पकडून पकडून भरवत होते कारण त्याचं खाण्यापेक्षा जास्त खेळण्यामध्येच लक्ष होतं. आणि इथं मी त्याचा ड्रेससुद्धा चेंज केलेला होता. तर त्याला भरवता भरवता इथं मीसुद्धा खात होते. तर एक भाकरीचा तुकडा मी रश्श्यात बुडवून खाल्ला. तर रश्श्याची चव इतकी भारी लागली मला की म्हटलं अशी भाकरी खाण्यापेक्षा आपण मस्तपैकी रश्श्यामध्ये चुरूनच भाकरी खाऊया. तर मग मी काय केलं, भाकरीचे तुकडे केले आणि रश्श्यात बुडून मस्त रश्श्यावरती असा ताव मारला.
काय खातोय हो?
तर जेवण झालं आमचं. आणि इथं ओम बघा खातोय चॉकलेट पण आणि सांगतोय आईस्क्रीम. तर अशा पद्धतीने ते छोटासा vlog बनवण्याचा मी प्रयत्न केला होता आणि तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.